नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करते आपला घरचा स्वादमध्ये. चला तर आज माझी रेसिपी आहे खास नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी चिकनची भाजी आणि आळणी भात. चला तर तुमचा वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी भाजीचा भाजीच्या वाटणासाठी आता इथे घेत आहे दोन टमॅटो, कांदा, लसूण आणि आलं. हे मी आता वाटण भाजाय टाकते. आता हे मी छान भाजून घेते. त्याच्यामध्ये मी भाजलेलं सुकं खोबरं एक वाटी घालून घेते आणि हे व्यवस्थित हलवून घेते. हे बघा, मी आता इथे व्यवस्थित हलवून घेऊन ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून हे मी वाटण वाटून घेते. आता मी इथे पुदिना, दोन मिरची, आला आणि लसूण घेतलेला आहे आणि त्याची पण मी मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. चला तर मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेत आहे. अर्धा किलो चिकन घेतलेले आहे मी. आता हे स्वच्छ धुवून त्याला हळद, मीठ घालून घेते. हळद घालून मीठ घालून झाल्याच्यानंतर हिरवं वाटण घातलेलं आहे मी पुदिन्याचं, ते घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून मी आता हे झाकून ठेवणार आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. चला तर मी आता कुकरमध्ये तेल घातलेलं आहे. तेजपत्ता घालून आता मी एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, तो घालून तो कांदा लालसर होईपर्यंत मी परतणार आहे. हे बघा, आता कांदा लालसर आपला झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन घालून त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण ह्याच्यात चिकन घालून घेऊयात. चिकन घातले मी आता बघा इथे आणि आता त्याला व्यवस्थित परतून घेते. बघा आता इथे व्यवस्थित त्याला पाणी सुटेपर्यंत परतायचं आहे. बघा, मी थोडा वेळ इथे झाकण ठेवणार आहे. कुकरचं फक्त झाकण ठेवणार आहे, कुकर झाकण लावणार नाही आहे मी. कुकरचं झाकण पाच मिनटं मी झाकण ठेवून घेणार आहे त्याच्या त्याच्यावर. हे बघा, झाकण ठेवून घेतले आहे. त्याच्यानंतर मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते पाणी मी आता घालून घेते याच्यामध्ये. ही रेसिपी तुम्ही करून पहा, आवडेल तुम्हाला पण. आळणी भात खूप छान लागतो चिकनच्या भाजीबरोबर. हे बघा, आता इथे पाणी घालून झालेलं आहे. मी त्याला पाच दहा मिनटं उकळून ह्यातलं चिकन काढून घेणार आहे. आणि पुढे हे बघा, मी काढून घेतलेलं चिकन. आता मी आळणी भातासाठी इथे खडे मसाले घेतले आहेत. त्याच्यामध्ये जिरा आहे, दालचिनी आहे, वेलची आहे, काळी मिरी आणि लवंग आहे. आता इथे मी धुवून घेतलेले तांदूळ घालून घेते ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घालून कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घेते. चला आता मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि मग वाटून घेतलेला मसाला मी तो तेल सुटेपर्यंत परतून घेते. हे बघा, माझा मसाला घालून आता हे बघा तेल सुटेपर्यंत मी मसाला परतून घेते.
छान तेल सुटले. आता ह्याच्यात मसाले घालून घेऊयात आपण. दोन चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे, एक चमचा लाल मसाला घातला आहे, एक चमचा जी धना जिरा पावडर घातली आहे. आता मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घालून घेते आणि ह्याला छान हलवून घेते. बघा मसाल्याला तेल सुटलं, एवढं छान घातले. आता मी चवीनुसार मीठ टाकते. आता इथे मी शिजलेलं चिकन घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते ह्याला. हे बघा छान झाला आहे आपला मसाला. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून मी पंधरा दहा ते पंधरा मिनटं ह्याला उकळून देणार आहे. हे बघा उकळते आपलं चिकन. हे बघा आपली होत आली आहे भाजी. आता भाजी झाली आहे, त्याच्यावर मी कोथिंबीर घालून घेते. आता इकडे आपला आळणी भात पण रेडी आहे. हे बघा दिसतोय ना छान. आता इकडे भाकरी आहे, सॅलड आहे, आळणी भात आहे, चिकनची भाजी पण आहे. या तर मग जेवायला. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.